हर हर. एक गोष्ट मात्र नक्की की इथून पुढे जेव्हा जेव्हा आपण या चौकात उभे असाल, त्या त्या वेळेला अभिमानाने आपण समोरच्या व्यक्तीला सांगू शकाल की मी कुठे उभा आहे, तर मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे.
गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जाग्रत, अष्टावधान द्वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमः पार्वती पत. हर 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 हर.
आपणा सर्व डोंबिवलीकरांचा मान वाढवणारा हा क्षण. अभिमानाने आपण आता मात्र सांगू शकतो की आम्ही डोंबिवलीत तर राहतो, पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुद्धा येतो आणि अभिमानाने डोंबिवलीकरांचं ऊर भरून येतो.
प्रतिभा चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह शुभतेशा मुद्रा भद्राय राजते. निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांची आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा. हर हर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
खूप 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 एक नंबर.
देशपांडे.